तिरुपतीप्रमाणे पंढरपुरात विठ्ठलाचे टोकन दर्शन सुरू करण्यासाठी प्रायोगिक चाचणी सुरू आहे. याकरिता ऑनलाईन बुकिंग करून दररोज छत्तीसशे भाविकांना दर्शन दिले जाते. मात्र याच ऑनलाईन बुकिंग करून आलेल्या भाविकांचा मोठा गोंधळ दर्शन रांगेत उडाला आहे. मंदिर समितीकडून ऑनलाईन दर्शनासाठी प्रशस्त अशी व्यवस्था करण्यात आली नाही. त्यामुळे नामदेव पायरीपासून तुकाराम भवनपर्यंत भाविकांच्या रस्त्यावरच रांगा लागल्या आहेत. कुठलीही ठोस व्यवस्था मंदिर समितीकडे ऑनलाईन बुकिंगच्या भक्तांची नसल्यामुळे भाविकातून नाराजी व्यक्त होत आहे. परिणामी विठ्ठलाच्या दर्शन रांगेत मोठा गोंधळ आणि फज्जा उडालेला दिसून येतो.
मी तीस चाळीस वर्ष झाले तशी मी येत असते, पण आता माझी इच्छा झाली, माझ्या वयामानानं माझे पाय दुखत्या, माझ्या मुलांना ऑनलाईन केली, तरी पण ही गैरसोय असल्यामुळं माझी खूप फजिती झाली. मी बारीला उभी राहिले. आता इकडे मी पोलिसाच्या तर्फे इकडं बसलेली.
आम्ही वारकरी पंथातले आणि दरवर्षी आम्ही दिंडीला येत असतो. पण माझ्या आईची इच्छा झाली का माझे नातू पंतू घेऊन दर्शनाला यावं, तर आम्ही ऑनलाईन पास काढला बारा ते एक पर्यंत. पण आम्हाला अर्धा तास वेटिंगमध्ये आजीला उभं करावं लागलं. तिचं वय सध्या आता शहाऐंशी वय, पण अक्षरशः त्या गेटमधून निघताना तिला धक्काबुक्की करीत यावं लागलं पुढे. आणि आता आम्ही एवढं पायरी चढून तिला कसं नेणार? आणि मुख दर्शनासाठी रांगेत उभं केलं तर म्हणे तुम्हाला पोलिसांसंग रिक्वेस्ट करावं लागेल, तर म्हणे फक्त मुख दर्शन होईल. तर तिची इच्छा आहे का मला पायाजवळ जाऊन दर्शन करावं, पण तिची इच्छा तर अपूर्ण राहणार. शेवटी आम्हाला चंगराचंगरीत आणि पायऱ्या कुठे चढून आम्ही जाणार आजीला घेऊन? तिचा पाय पण दुखतोय, तरी या परिस्थितीत आम्हाला हे ॲडजस्ट करावं लागतंय तिच्यासोबत. आणि मी आई आणि मुलगी आणि त्यांना आता आम्ही तिला पाठवावं आणि तिला पायाजवळ दर्शन घेण्याची इच्छा आहे. तर मग ही विनंती आहे का त्यांनी आता तरी आम्हाला नेऊन आणि दर्शन घ्यायला पाहिजे.